दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास पाळे बुद्रुक शिवारातील अभोणा कळवण रोडवर एका भरधाव कारने आठ वर्षीय मुलीला उडवल्याने त्या अपघातात तिचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर असे, सुरगाणा तालुक्यातील मोठा माळ येथील रहिवाशी दानेल कडाळी हे आपल्या कुटुंबियासह मजुरी करण्यासाठी कळवण तालुक्यातील पाळे बुद्रुक येथील जगदीश देशमुख यांच्या शेतात शेतमजूर म्हणून काम करत आहे. त्यांची मुलगी संध्या दानेल कडाळी, वय वर्ष आठ, हिला अभोणा पोलीस ठाण्याकडून कळवणच्या दिशेने जात असलेल्या लाल रंगाच्या तवेरा गाडीच्या चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून निष्काळजीपणाने भरधाव वेगात जात असताना सदर मयत मुलगी रस्त्याच्या कडेला पायी जात असताना जोरदार ठोस मारून तिच्या डोक्यास व हातापायास गंभीर जखमी करून तिला ठार केले आहे. यातील चालक हा घटनास्थळावरून फरार झाला असल्याची नोंद पोलिसात करण्यात आली आहे. या चालकाविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चोवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चार अ, दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदोतीस, तीनशे अडोतीस व मोटर वाहन कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस, एकशे सत्याहत्तर प्रमाणे कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा केला आहे. या अपघाताचा पुढील तपास पोलीस अंमलदार तिडके व बर्डे हे करीत आहे. दरम्यान या धक्कादायक अपघाताने एका मजूर कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अपघातातील मयत मुलीला न्याय मिळून दोषी चालकाला कडक कारवाई व्हावी अशी मागणी कडाळे कुटुंबियांनी केली आहे. Lokshastra News साठी सागर मोर, कळवण.